प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर खूप मस्त खिचडी आणि जिरं मोहरीची फोडणी आणि याच्या कढीपत्त्यात फोडणी असल्यामुळं खूप छान असा मस्त सगळ्या घरामध्ये त्याचा छान असा वास सुटलाय. तर बघू शकता खूप सुंदर अशी खिचडी झालेली. आणि मी तुम्हाला सांगितली होती की थोडीशी आपल्याला खिचडी जी आहे ती चिकट बनवायची, म्हणजे कसे छोटे मुलंही खाऊ शकतात इझी त्याला. आणि आपल्या घरामध्ये समजा आजी आजोबा असतील तर तेही छान मस्त खाऊ शकतात. तर हे बघा, आणि चवीला एकदम भारी होती खिचडी. तर बघू शकता मस्त अशी खिचडी रेडी झालेली. त्याच्यासोबत मी घेतले गावरान मस्त टिकून ऐकून आणलेलं लिंबाचं लोणचं, सॉरी कैरीचं लोणचं. आणि आपल्याला याच्यासोबत घ्यायची आता वांग्याची भाजी आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी. तर असं साधं साधं कोणाला आवडतं जेवायला तरी कच्च्या मसाल्यात वांग्याची भाजी आहे. छान असं ह्याची कढीपत्त्याची फोड देऊन केलेली मस्तपैकी. तर असं साधं जेवायला कोणाकोणाला आवडते त्याने नक्की जेवायला यायचंय. आणि आजची आपली खिचडी कशी झाली फिक्की ते सांगायचंय. तर बघू शकता मस्त असं छान असं दुपारच्या जेवणाचा बेत आहे. भाजी पोळी खायची नव्हती म्हणून छान अशी मस्त फिक्की खिचडी बनवली आणि एकदम भारी जेवण झालेलं आहे. असं जेवण कोणाला आवडतं, याच्यासोबत कांदा, पापड, लोणचं, थोडीशी भाजी किंवा शेंगदाण्याची चटणी मस्त एकदम भारी लागते खायला. तर आवडत असेल असं जेवण तर नक्की जेवायला यायचंय. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टशिवाय सोशल मीडियावर टिकणं खूप अवघड आहे. तर सपोर्ट असू दे तुमचा. चला मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि खिचडी बघू शकता मस्त आता हे बघा मस्त छान अशी वांग्याची भाजी घालायची याच्यावरती थोडीशी आणि लोणचं कांदा घेणार आहे मी. छान खायला यायचंय. तर चला मग बाय. चले बाबा धर राजू.